नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस एक्केचाळीस. या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि गणित बुद्धिमत्ता या विषयांच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय आणि येणारी भरती देणार आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि भरती देणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आजचा आणि या सिरीजचा प्रश्न क्रमांक आठशे अकरा आहे. भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, भाववाचक नाम म्हणजे काय असतं? असं नाम ज्या नामाच्या वस्तूला स्पर्श करता येत नाही किंवा स्पर्श करून त्याचा अनुभव घेता येत नाही, त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम. आणि मित्रांनो, मुख्यत्वे करून भाववाचक नाम आहे ते विशेषणापासून बनलेलं असतं. ठीक आहे, या ठिकाणी भोळा हे विशेषण दिलेलं आहे, त्यापासून असं कोणतं नाम बनेल ज्याला स्पर्श करता येत नाही, तर ते असतं भोळेपणा. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क, भोळेपणा हे भोळापासून बनलेलं भाववाचक नाम आहे. भोळसर, भोळसट, भोळी भाबडी ही तिन्ही काय आहेत? विशेषण आहेत. ठीक आहे, विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. आणि भाववाचक नाम म्हणजे काय? असं नाम ज्या नामाला स्पर्श करता येत नाही, ठीक आहे, किंवा त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेता येत नाही. तर या ठिकाणी पाहायचं आहे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठशे बारा, भाजीपाला या शब्दाचे लिंग ओळखा. या ठिकाणी पहा, भाजीपाला सामासिक शब्द आहे. भाजीपाला कोणता समास असतो? तर समाहार द्वंद्व समास असतो. ठीक आहे, आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे, भाजी आणि पाला दोन पदं एकत्र आली, त्यापैकी भाजी स्त्रीलिंगी आहे आणि पाला पुल्लिंगी आहे. अशा वेळी काय करणार आपण, जो पूर्ण शब्द आहे त्याला दुसऱ्या शब्दाचं लिंग द्यायचं. दुसरा शब्द कोणता या ठिकाणी? पाला. म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणू, या ठिकाणी भाजीपाला हा देखील पुल्लिंगी शब्द होतोय. पाला पुल्लिंगी, भाजीपाला पुल्लिंगी, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ, भाजीपाला पुल्लिंग आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठशे तेरा, नक्कल या शब्दाचे वचन बदला. मित्रांनो, नक्कल हा शब्द एक वचनामध्ये आहे, अनेक वचन काय असतं? नकला, पर्याय क. जेव्हा आपण याचं अनेक वचन करतो तेव्हा हा जो क क जोड शब्द आहे तो निघून जातो आणि या ठिकाणी नकला असा शब्द तयार होतो. प्रश्न क्रमांक आठशे चौदा, खालीलपैकी कोणता शब्द एकवचनी आहे? या ठिकाणी पाहायचं आहे भाऊ हा शब्द एक वचनामध्ये वाटतोय, परंतु एक भाऊ दोन भाऊ हा शब्द दोन्ही वचनामध्ये वापरता येऊ शकतो, म्हणून या ठिकाणी याला बाजूला ठेवूया. कागद, एक कागद अनेक कागद हा शब्द देखील कसा आहे, दोन्ही वचनामध्ये वापरता येतोय, त्यामुळे निश्चित सांगता येत नाही. दिवस, एक दिवस अनेक दिवस, या ठिकाणी हा शब्द देखील एक वचनामध्ये आहे की अनेक वचनामध्ये निश्चितपणे सांगता येत नाही. ठीक आहे, त्यामुळे हा देखील बाजूला. परंतु रात्र, एक रात्र, दोन रात्री, अनेक रात्री काय होतंय तर रात्रचं अनेक वचन रात्री असं होतंय. म्हणजेच या ठिकाणी निश्चितपणे रात्र हा शब्द एक वचनामध्ये दिलेला आहे, म्हणून पर्याय ड रात्र हा शब्द एकवचनी आहे, एकवचनी आहे असं आपण म्हणू शकतोय. इतर तीन मध्ये आपण निश्चित सांगू शकत नाही एकवचनी आहे की अनेक वचनी आहे, कारण हे शब्द दोन्ही वचनामध्ये आहे असेच दिसतात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठशे पंधरा, आजची पूजा चांगली झाली, अधोरेखित शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, चांगली हा शब्द काय आहे, पूजा या नामाबद्दल अधिक माहिती सांगतोय. आणि आपण काय पाहिलं, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय तर विशेषण. म्हणजे या ठिकाणी चांगली हे काय आहे, विशेषण आहे. आणि मित्रांनो एखादी गोष्ट चांगली आहे म्हणजे त्या गोष्टीच्या अंगचा जो गुण आहे तो कसा आहे, चांगला आहे. म्हणजे हे काय आहे तर गुणवाचक विशेषण आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. चांगला, चांगली, काळा, गोरा, पांढरा, निळा हे सर्व काय झाले, गुणवाचक विशेषण. प्रश्न क्रमांक आठशे सोळा, परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे या वाक्यात अव्ययाचा कोणता प्रकार वापरलेला आहे. या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, परीक्षेपूर्वी या ठिकाणी परीक्षा या नामाला पूर्वी हे कालवाचक शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे. पूर्वी हा शब्द काय दाखवतोय तर एखादा जुना काळ दाखवतोय, आणि ज्या ठिकाणी काळ दाखवणारा शब्द असेल तर त्याला काय म्हणणार आपण, कालवाचक शब्दयोगी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड. ठिकाण दाखवलं तर स्थलवाचक आणि कारण किंवा हेतू दाखवला तर हेतुवाचक. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठशे सतरा, आम्ही पोहोचलो आणि गाडी सुरू झाली या वाक्यातील अव्ययाचा प्रकार कोणता. या ठिकाणी आपण एक व्याख्या पाहिली होती, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा अविकारी शब्द म्हणजे काय तर उभयान्वयी अव्यय. म्हणजे या ठिकाणी आणि हा शब्द आम्ही पोहोचलो गाडी सुरू झाली या दोन वाक्यांना जोडायचं काम करतोय, म्हणून आणि काय झाला उभयान्वयी अव्यय, पर्याय अ. आणि मित्रांनो आणि हा काय आहे, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक आठशे अठरा, ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो त्यास कोणता समास म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, ज्या समासामध्ये पहिलं पद महत्त्वाचं तो अव्ययभाव, दुसरं पद महत्त्वाचं तो तत्पुरुष, दोन्ही पदं महत्त्वाची तो द्वंद्व आणि दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध झाला तर तो बहुव्रीही समास. मग या ठिकाणी पाहायचं आहे दुसरे पद महत्त्वाचे म्हटले म्हणजेच तत्पुरुष समास असणार आहे, पर्याय क. त्याच्यामध्ये काय होतं पहा, तर जो शब्द गाळलेला आहे तो पुन्हा जोडला जातो शब्दयोगी अव्ययाच्या रूपामध्ये किंवा प्रत्यय म्हणून. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे एकोणीस, समालोचन या जोड शब्दाची संधी खालीलपैकी कोणती? या ठिकाणी पाहायचं आहे समालोचन, या ठिकाणी को-, कोणताही विसर्ग नाही, लक्षात ठेवायचं आहे. काय असतं? सम अधिक आलोचन, काय होतं? समालोचन, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. याच्यामध्ये काय झालं? सममधील शेवटचा वर्ण अ आणि आलोचनमधील शे-, पहिला वर्ण आ, दोन्ही एकत्र येऊन आ हा दीर्घ स्वर बनला, म्हणजे काय झाली? दीर्घत्व स्वरसंधी झालेली आहे. प्रश्न क्रमांक आठशे वीस, गणेशने चित्र काढले असेल या वाक्यातील काळ कोणता? मित्रांनो या ठिकाणी पहा, काढले असेल म्हणजेच भविष्य काळामध्ये ती क्रिया पूर्ण झाली असेल, म्हणजेच या ठिकाणी पूर्ण भविष्यकाळ असणार आहे. प्रश्न क्रमांक आठशे एकवीस, I P L दोन हजार पंचवीस विजेता संघ कोणता? मित्रांनो सर्वांना माहीत असणार आहे याचं उत्तर. I P L दोन हजार पंचवीस कोणी जिंकली? आर सी बीनं जिंकली. पहिल्यांदाच या संघाने एक ट्रॉफी जिंकलेली आहे, म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर आहे. तर त्यासोबतच उपविजेता संघ कोणता किंवा फायनलमध्ये आर सी बी विरुद्ध कोणता संघ खेळला असा प्रश्न येतो, तर त्याचं नाव काय असतं? किंग्स पंजाब किंवा Punjab Kings, P K B S. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे बावीस, कोणत्या देशाच्या माकुहारी शहराच्या धर्तीवर वसईजवळ नवे शहर उभे राहणार आहे? मित्रांनो वसईजवळ एक नवं शहर उभारलं जात आहे, ज्याचा जो आराखडा आहे तो जपानमधील माकुहारी शहरासारखा आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, जपानच्या माकुहारी शहराच्या धर्तीवर वसईजवळ नवे शहर वसवले जात आहे. प्रश्न क्रमांक आठशे तेवीस, कोणत्या ठिकाणावरून देशातील पहिल्या रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आला आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, देशातील पहिली रोड ट्रेन जी रोडवरून धावणारी ट्रेन आहे तिचं उद्घाटन आहे ते नागपूर या ठिकाणी भारताचे परिवहन मंत्री, रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब, नागपूर. आणि प्रश्न क्रमांक आठशे चोवीसचं उत्तर काय असणार आहे? कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं, हिरवा झेंडा दाखवण्यात आला होता? तर नितीन गडकरी, भारताचे रस्ते व परिवहन मंत्री. प्रश्न क्रमांक आठशे पंचवीस, खालीलपैकी कोणत्या जागतिक टेनिसपटूवर जागतिक उत्तेजक द्रव प्रतिबंधक संस्थेने बंदी घातली आहे? मित्रांनो वाडा माहिती आहे तुम्हाला, W A D A याचा फुल फॉर्म काय असतो? World anti doping agency. तर मित्रांनो, या एजन्सीनं इटलीच्या यानिक सिनर या खेळाडूवर बंदी घातलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क, यानिक सिनर. देश विचारला तर इटली आणि संस्था कोणती? वाडा म्हणजेच वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी. प्रश्न क्रमांक आठशे सव्वीस, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपअधीक्षक, पोलीस नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचा खालून वरपर्यंत पदानुक्रम ओळखा. या ठिकाणी पहा, सर्वात खाली पोलीस नाईक आहेत, त्याच्यावर आहेत ए एस आय म्हणजेच पोलीस सॉरी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, त्याच्यावर असतील कोण? पी एस आय म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर, पोलीस उपनिरीक्षक, त्याच्यावर ए पी आय म्हणजेच सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्याच्यावर पी आय म्हणजेच पोलीस निरीक्षक आणि त्याच्यावर असतील पोलीस उपअधीक्षक म्हणजेच डी वाय एस पी. म्हणजे क्रम कसा असणार आहे? क अ ड ब. क अ ड ब कुठं आहे? क अ ड ब आहे पर्याय ब मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे सत्तावीस, पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? या ठिकाणी पहा, पृथ्वी गोल आहे, त्याच्यावर उभ्या रेषा आहेत, सॉरी अशा नसतात, पृथ्वी गोल आहे, त्याच्यावर अशा प्रकारे उभ्या रेषा आहेत आणि अशा प्रकारे आडव्या रेषा देखील आहेत. तर मित्रांनो, या आडव्या रेषांना म्हणायचं अक्षवृत्त, उभ्या रेषांना म्हणायचं रेखावृत्त. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पृथ्वीवरील पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना म्हणायचं आहे आपण अक्षवृत्ते, पर्याय ब. उभ्या विचारलं तर रेखावृत्ते. प्रश्न क्रमांक आठशे अठ्ठावीस, कोणती पर्वतरांग हिमालयाचा भाग नाही? मित्रांनो, शिवालिक, पतकोई बूम, हिमाद्री, लडाख, काराकोरम, झास्कर, गिलगिट या सर्व काय आहेत? तर हिमालयाच्या पर्वतरांगा आहेत, ज्याच्यामध्ये गे ग्रेटर हिमालय आला किंवा बृहद हिमालय आला, तर हे सर्व काय आहे? हिमालयाच्या रांगा. परंतु सातपुडा पर्वत हा एक स्वतंत्र पर्वत आहे जो मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय ड सातपुडा हा हिमालयाचा भाग नाही. प्रश्न क्रमांक आठशे एकोणतीस, उत्तराखंड राज्याची राजधानी कोणती? मित्रांनो, उत्तराखंड राज्याची निर्मिती कधी झाली? तर नऊ नोव्हेंबर दोन हजार, नऊ नोव्हेंबर दोन हजार या वर्षी किंवा या दिवशी उत्तराखंड राज्याची निर्मिती करण्यात आली होती आणि डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. त्यासोबतच तुमच्यासाठी प्रश्न विचारतोय, उत्तराखंड राज्याची निर्मिती कोणत्या राज्यामधून करण्यात आली? म्हणजे उत्तराखंड राज्याची निर्मिती करताना कोणत्या राज्याचा स्वतंत्र भाग निर्माण करण्यात आला? उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. त्यासोबतच उत्तराखंड राज्याला कोणत्या नावानं ओळखलं जातं हे देखील कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक आठशे तीस, खालीलपैकी कोणता दगड आग्नेय किंवा इग्नेयस आहे? मित्रांनो, खालीलपैकी कोणता दगड हा अग्निजन्य खडक आहे असं विचारलेलं आहे. अग्निजन्य खडक म्हणजे काय? तर जो खडक लावारस वर येऊन थंड झाल्यामुळे निर्माण झाला त्याला काय म्हणायचं? अग्निजन्य खडक किंवा इग्नेयस रॉक. तर मित्रांनो, या ठिकाणी ग्रॅनाइट हा काय आहे? तर लावा म्हणजेच मॅग्मा थंड झाल्यामुळे तयार झालेला आहे, म्हणून ग्रॅनाइटला आपण काय म्हणणार? तो एक अग्निजन्य म्हणजेच इग्नेयस रॉक आहे. प्रश्न क्रमांक आठशे एकतीस, एका शेतकऱ्यास एक कृषीपंप छापील किमतीवर शेकडा बारा टक्के सूट मिळाल्यानंतर सहा हजार सहाशे रुपयांस मिळाला, तर कृषीपंपाची छापील किंमत किती? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, छापील किंमत काढायची आहे. शेतकऱ्याने कितीला विकत घेतला? सहा हजार सहाशे. सूट किती मिळाली होती? बारा टक्के, म्हणजेच शंभर वजा बारा किती? अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी टक्के बरोबर किती मित्रांनो? सहा हजार सहाशे. याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे? छापील किंमत म्हणजेच शंभर टक्के बरोबर किती काढायचं आहे. मग या ठिकाणी पहा काय करू शकतो आपण, सूत्र मांडून घ्यायचं किंवा समीकरण मांडून घ्यायचं, गुणोत्तर मांडून घ्यायचं. या ठिकाणी सहा हजार सहाशे भागिले अठ्ठ्याऐंशी बरोबर एक्स भागिले शंभर. मग काय होतंय, अठ्ठ्याऐंशीला अकरानं भाग जातोय, सहासष्टला अकरानं भाग जातोय, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी आणि अकरा सह अकरा संक सहासष्ट. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा काय झालं, सहाशे भागिले आठ. आता याला भाग घालू शकतो आपण, आठ एके आठ, आठी साती छप्पन्न, राहिले किती चार आणि आठा पंचे चाळीस, म्हणजे पंच्याहत्तर बरोबर एक्स भागिले शंभर. मग एक्स बरोबर किती, शंभर इकडं पंच्याहत्तरला गुणिले म्हणजे काय होईल सात हजार पाचशे. म्हणजे एक्स बरोबर म्हणजेच शंभर टक्के बरोबर किती झाले सात हजार पाचशे. म्हणून आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे, त्या गुणोत्तरामध्ये किंमत मांडायची आणि उत्तर काढायचं. प्रश्न क्रमांक आठशे बत्तीस, नाटकाच्या तिकिटांची किंमत पंचवीस टक्के वाढल्यामुळे खप पंधरा टक्के कमी झाला, तर एकूण उत्पन्नात शेकडा वाढ किंवा घट किती? या ठिकाणी पाहायचं, समजा नाटकाचं एक तिकीट शंभर रुपयांना मिळत होतं आणि त्यावेळी शंभर लोक नाटक पाहायला यायचे. मग पुढे काय झालं, किंमत झाली एकशे पंचवीस म्हणजेच पंचवीस टक्क्यांनी वाढली. आता काय झालं, लोक कमी यायला लागले, लोक कमी झाले पंधरा टक्के म्हणजेच पंधरा कमी झाले पंच्याऐंशी. सुरुवातीला याचा गुणाकार करा, याचा गुणाकार करा, शंभर गुणिले शंभर किती, दहा हजार, आणि एकशे पंचवीस गुणिले पंच्याऐंशी किती, दहा हजार सहाशे पंचवीस. काय झालं मित्रांनो, सहाशे पंचवीस रुपयांचा फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता हे सहाशे पंचवीस आहे ते या दहा हजारच्या किती टक्क्यात आपल्याला काढायचं आहे, म्हणजेच सहाशे पंचवीस भागिले दहा हजार गुणिले शंभर. काय होतं उत्तर याचं पहा, सहाशे पंचवीस भागिले दहा हजार गुणिले शंभर, शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले आणि या दोन शून्यांसाठी या ठिकाणी पॉईंट म्हणजे सहा पॉईंट पंचवीस टक्के वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच पर्याय अ आपलं उत्तर आहे. काय झालं, दहा हजार दहा हजार कमवायचं त्या ठिकाणी दहा हजार सहाशे पंचवीस कमवायला लागला, म्हणजेच सहा पॉईंट पंचवीस टक्क्याची वाढ झाली. प्रश्न क्रमांक आठशे तेहतीस, एका शहरातील लोकसंख्या प्रत्येक वर्षी एक्सने वाढते, ए वर्षानंतर ती बी होईल, तर त्या शहराची आजची लोकसंख्या किती? या ठिकाणी पाहायचं आहे आजची लोकसंख्या बरोबर आपण काय मानूया, पी मानूया. ठीक आहे, आजची लोकसंख्या अधिक प्रत्येक वर्षी कितीनं वाढते, एक्सनं वाढते. किती वर्षानंतर, ए वर्षानंतर ती किती होणार आहे, तर बी होणार आहे, बरोबर बी. मग या ठिकाणी पहा काय झालं, आजची लोकसंख्या अधिक एक्स वर्षानंतर सॉरी ए वर्षानंतर एक्सच्या वाढीनं लोकसंख्या बरोबर किती होणार, बी होणार. मग या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे, पी काढायचं आहे, म्हणजे आजची लोकसंख्या म्हणजे काय होईल, हे अधिक एक्स गुणिले ए आहे ते इकडं जाईल, म्हणजेच पी बरोबर बी मायनस एक्स गुणिले ए, म्हणजेच एक्स ए किंवा ए एक्स. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, आजची लोकसंख्या बरोबर बी मायनस ए एक्स, पर्याय ब. प्रश्न क्रमांक आठशे चौतीस, एका संख्येत तीन मिळवून तीनने भागल्यास उत्तर दहा येते, त्याच संख्येत आठ मिळवून सातने भागल्यास उत्तर पाच येते, तर ती संख्या कोणती? या ठिकाणी पाहायचं आहे, तीन मिळवलं आणि तीनने भागलं की उत्तर दहा येतं, मग तीनने भागल्यावर उत्तर दहा येतं म्हणजे संख्या कोणती आहे, तीन गुणिले दहा बरोबर तीस. ठीक आहे, कधी तीस होतंय, जर तीन मिळवले तर तीस होतंय, म्हणजेच संख्या किती, तीस वजा तीन बरोबर सत्तावीस, पर्याय क. व्हेरीफाय करण्यासाठी दुसरं पहा, त्या संख्येमध्ये आठ मिळवले, सत्तावीस अधिक आठ किती झाले, पस्तीस झाले, आणि पस्तीसला सातनं भागले की उत्तर येतं पाच, म्हणजे व्हेरीफाय देखील होत आहे.
प्रश्न क्रमांक आठशे पस्तीस, करणकडे जेवढ्या वीस रुपयांच्या नोटा आहेत तेवढ्याच पन्नास रुपयांच्या नोटा आहेत. त्याच्याकडे एकूण चार हजार नऊशे रुपये आहेत, तर त्याच्याकडे असलेल्या एकूण नोटांची संख्या किती? या ठिकाणी पाहायचं आहे, करणकडे वीस रुपयांच्या आणि पन्नास रुपयांच्या समान नोटा आहेत, म्हणजे आपण काय करूया, नोटांची संख्या बरोबर एक्स मानू. ठीक आहे, मग या ठिकाणी वीस एक्स अधिक पन्नास एक्स बरोबर किती झाले? चार हजार नऊशे. मग या ठिकाणी सत्तर एक्स बरोबर किती? चार हजार नऊशे. मग आपल्याला एक्स काढायचं आहे, म्हणजेच वीसच्या किंवा पन्नासच्या नोटांची संख्या. मग या ठिकाणी एक्स बरोबर काय, तर हे सत्तर इकडे भागाकारामध्ये जाईल, शून्याला शून्य गेला, सात एके सात, सात ते सात एकोणपन्नास आणि शून्याला शून्य, म्हणजे काय झालं सत्तर. म्हणजे मित्रांनो एक्स बरोबर सत्तर, म्हणजेच त्याच्याकडे वीसच्या सत्तर आहेत आणि पन्नासच्या सत्तर आहेत, अशा एकूण किती आहेत? एकशे चाळीस आहेत, पर्याय ड. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची माहिती जर तुम्हाला खरंच समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.